पंधरावा दिवस धडगावहून आम्ही निघालो. जवळजवळ दोन तास झाले. आता पुढे कुठलं गाव आहे ते बघायला पाहिजे. कुठलं गाव आहे तो?
खुंटामोडी म्हणून आहे.
हां, खुंटामोडी.
खुंटामोडी.
खुंटामोडी गाव येणार आहे. त्या गावात जेवणाची व्यवस्था असेल आजची. हा रस्ता आहे जायचा आणि या रस्त्याने आम्ही आलो. धडगाव तालुक प्लेस आहे. बसस्टँडमध्ये आम्ही पोहे चहा घेतलं आणि निघालो. रात्रीची व्यवस्था धनाजी आश्रममध्ये होतं, ठीक होती. आंघोळ बिंघोळ मिळाली, आंघोळ करायला छान होतं. पूजा वगैरे करून निघालो होतो आम्ही साडेसहाला. आता पुढे भेटू. एक घाट आलेला आहे. ते घाट एस्केप करून आम्ही शॉर्टकट जातोय. मेन रस्ता तिथून आहे, त्या डोंगराच्या पलीकडून तिथून रस्ता आहे. आम्ही हे ते जे ट्रॅक्टर चाललेलं आहे तिथून रस्ता आहे. बाईक वगैरे आलेले आहेत. मग आम्ही असं शॉर्टकट चाललोय. एक नदी आहे, पाणी कमी आहे म्हणे नदीतून. नदी ओलांडून आम्ही एकदम त्या पलीकडे जातो. खूपच शॉर्टकट आहे, जरा रस्ता घसरट आहे, बघून चालावं लागेल. <clears throat> अरे बापरे, ही लोकल माणसं येतात विदाऊट काठी, पण आम्हाला काठीच्या विना जायला फार कठीण होते.
तो रस्ता तो दिसतो ब्रिज, ते ब्रिजच्या नंतर ते झाडीपर्यंत आम्ही नदी ओलांडून पोचू. आम्ही या घाटातून आलो. इथून ह्या झाडाच्या मागे जे घाट दिसतोय डोंगर, त्या डोंगरावरून घसरत घसरत खाली आलोय पाऊलवाटाने. कारण जो टार टार रोड होता तो भयंकर लांबून आहे आणि लांबून असं फिरून या रस्त्याला येतोय. पण आम्ही इथून शॉर्टकट आलो. फार कठीण होतं उतरायचं, पाय घसरायचे वगैरे. नदी होती, नदी बोला नदीत पाणी नव्हतं तरी थोडं पाणी होतं, पण दगडावरून आम्ही आलो. हे तिथून हे बघा, इथले लोक प्रॅक्टिस आहे त्यांना, ते जात असतात, पण आमच्यासारख्यांना जड जाते. आम्हाला काठीशिवाय गत्यंतर नाही आणि काठीचा खूप मोठा सहारा होता आहे. आता रस्ता आला, रस्त्यावरती आम्ही शॉर्टकटनी आलो. या रस्त्याने आता आम्हाला पुढं जायचं आहे. कपडे धुवायचे होते नदीच्या पाणीमध्ये. होय, हा तिकडून आलेलं, घाटातून आलेलं असतं. कपडे धुवायचे होते पण धुवू नाही शकलो. आता बघू आश्रममध्ये कुठे धुवायला मिळते काय. चला, अशा टेकडीवरती पण लोक बाजरीची शेती केलेली आहेत. आता आम्हाला त्या नदीकडे जायचं आहे खाली. थोडंसं घसरत घसरत आलो आम्ही अर्ध्या वाटेला.
ही नदी आहे. ही नदी आता आम्हाला ओलांडायची आहे. ओके.